जो आता सध्या मराठा आरक्षणाचा विषय सुरू आहे महाराष्ट्रात, त्यावर आपलं मत काय आता?
त्यांना शासनानं कुठलंही द्यावं, त्यांना काय आमची अडचण असेल कारण नाही.
हां, बर,
फक्त OBC मधून देऊ नये, कारण OBC त्यांच्या स्पर्धेमध्ये टिकणार नाही.
ओके.
गावगाड्यातले छोटे छोटे घटक आहेत, सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, त्यांना शेती, रोजंदारी हे पारंपरिक ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक मागासलेपण आहे, ज्यांना संविधानानं दिले, त्यांच्या आखाड्यामध्ये येऊन त्यांचं नुकसान करू नये.
हं, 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 हं. ओके. हं. मग जे आता मनोज जरांगे सरळ सरळ आरोप करतात सरकारवरती की सरकारनं म्हणजे BMC असेल यांच्यावरती की सरकारनं पाण्याचं सुद्धा सोय त्यांनी केली नाही आहे. सगळ्या गोष्टी आरक्षणाला एवढी लोकं आली आणि त्यांची आज स्थिती आज तुम्ही बघू शकता, स्वतः मोबाईलवर पण बघितलं.
नाही, मग ते शासनानं ह्याचं उत्तर दिलं पाहिजे.
तुमचं काय मत आहे, ही खरं शासनाच्या गोष्ट?
नाही नाही, माझं मत असायचं काही कारण नाही, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, मागणी मांडायचा अधिकार आहे, मोर्चा काढायचा अधिकार आहे.
हं, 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 हं.
त्याच्यावर आपण काय बोलू?
ओके, मग जे मनोज जरांगे OBCतनं जे आरक्षण मागतात त्यावर तुम्ही विरोधात आहेत का?
100% विरोध आहे. आणि माझाच नाही, सुप्रीम कोर्टाचा विरोध आहे, स्टेट बॅकवर्ड कमिशनचा विरोध आहे, संविधानाचा विरोध आहे, हायकोर्टचा विरोध आहे.
100%. हं. ओके. हं, हं.
माझा विरोध, आमचा विरोध असायचं काय कारण? आम्ही कोण आहोत?
ओके, मग अजून एखादा तुम्हाला असा मुद्दा बोलायचा जो महाराष्ट्रासमोर आता सध्या घडीला जे तुम्हाला सांगायचं आहे की जे हे हे चुकीचं होतं आता माझ्यासोबत किंवा पुन्हा.
ते चुकीचंच होतंय.
हां, ओके.
आरक्षण हे प्रतिनिधित्वासाठी आहे, आरक्षण हे रिप्रेझेंटेशन आहे, आरक्षण हे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही.
हं. ओके.
जिथं प्रतिनिधित्व नाही त्या लोकांना प्रतिनिधित्व देण्यासाठी रिझर्वेशन आहे.
बरं, मग तुमचं काय मत आहे की जर शैक्षणिक दृष्ट्या